नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. तर मंडळी, आज आहे शुक्रवार. तर आपला फड सगळा संपला आहे. काल एक एकरचा म्हणजे तोडला होता, त्याची पूजा केली होती, ते कालच संपला, तोडून टाकलाय पूर्ण. आणि दुसरा एक फड होता, त्याच्यामध्ये आपलं एक वायर उरलं होतं भरायचं, ते काल भरलं आहे आणि गाडी टोळीवर उभा आहे सध्या. काल तोडलेलं एक एकर आता जाऊन भरून द्यायचं आहे आणि झालं मग आपला पट्टा पडला. गाडी जाणार खाली होऊन तिला यायला बहुतेक संध्याकाळ होणार, रात्रीचे दहा अकरा वाजणार. त्याच्यामुळं आज काही पसारा भरायला जमणार नाही. उद्याच्याला आहे शनिवार, शनिवारचं टोळी उचलायचं नग म्हणायला लागलेत गाडी मालक आणि मुकादम. त्याच्यामुळं आपल्याला रविवारी पसारा भरून डायरेक्ट गावाकडे जायचं आहे. तर ही आजची लास्टचीच ट्रिप आहे असं आपण <clears throat> समजूया. तर मंडळी, सध्या आता गाडी टोळीवर उभा आहे, बाया टोळीवरच आहेत. स्वयंपाक वगैरे करायला चालू आहे, भाकर भाजी, गडीसुद्धा आंघोळ चहा पाणी ते करायला लागलेत. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मी तुम्हाला थोडं माझ्या शेजारचं वातावरण दाखवतो, ज्वारी गहू वगैरे पेरलेला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर ते पाहू शकता आपली गाडी डांब वगैरे लावून उभी आहे तिथं. तिच्यामध्ये एक वायरच्या जवळपास माल भरलेला आहे, म्हणजेच बॉडीभर माल भरलेला आहे. आणि ही साईडला ज्वारी आहे आणि हा गहू आहे. हे इकडं अशा प्रकारे शिवार आहे, ज्वारी वगैरे पेरलेली, गहू वगैरे. तर हे अशा प्रकारे इकडचा शेतीचा शिवार आहे, कारण इकडं गोदावरी नदी जवळच आहे. माझ्या अगदी जवळ नदी आहे, जवळपास पाचशे मीटर अंतरावर. पूर्ण इकडं पाणी असल्यामुळं शेती हिरवीगार आहे उन्हाळ्यात सुद्धा.
तर ही आहे आमची टोळी, पाहू शकता. हे सकाळचं वातावरण आहे. आता साडेसात वाजलेत. सगळे लेबर टोळीवरच आहेत. चहा पाणी आंघोळ, बाया स्वयंपाक वगैरे करायला लागल्यात.
हा एक वर्कर जेवायले, त्याला लागली भूक.
झालं, गाडी एक वायर भरून इथं उभा आहे. आता जाऊन थोडं भरून द्यायचंय, त्याच्यानंतर झालं मग आपला पट्टा पडला. हे अशा प्रकारे सकाळचं वातावरण आहे. शेजारी एक टोळी आहे आमच्या पलीकड, त्यांचं पण ट्रॅक्टर उभा आहे. तर मंडळी आता गाडी आणली आपण फडामध्ये भरण्यासाठी. एक वायर आहे मध्ये, म्हणजे बॉडीभर माल आहे. झालं, इथला एवढा माल भरून दिला की झालं.
ए चला रे गाडी इकडे. मामा पुन्हा दाबू नाही माग.
आत्ता दोन वायर झाली आमची गाडी आणि आता बाहेर लावायची गाडी भरण्यासाठी, कारण तिथं थोडा टर्न आहे, गाडी कटन आहे त्या जाग्यावरून.
ए जमत नाही रे. ये लिंबाचा फाटा मध्ये सांग कुठे गाडी लागणार रे त्याला. लिंबाचा फाटा नाही आला.
तर आता लावली आमची गाडी बाहेरच, नेता आम्ही आता शिड्या. तर मंडळी आत्ता साडेबारा वाजलेत आणि आता हे आपली लास्टची ट्रिप भरून उभा आहे कारखान्याकडे जाण्यासाठी. झाला आपला पट्टा पडला. तर पाहू शकता वायर इथे घ्यायला चालू आहेत. बाया बसल्यात झाडाखाली, गाडी भरणं झाली, ड्रायव्हर जेवण करायला लागले आता.
संदीप, हा गाडी पुरी तरी नाही. अरे त्या मावाच्या ना माती खाऊ लागला तुम्ही इकडे रे. चला आता इथून गेलो की पानगावला नेतो आता.
घ्या घ्या चला.
अवतार बी
पट्टा पडला म्हणाव, टाटा बाय बाय.
मी करू का छोटं?
अवतार आले बेकार आहेत.
कार्तिक या की.
माणसाचे सगळेचे अवतार बिघडलेले काढून घ्या आणि टाका. येडे आहेत म्हणावं.
पट्टा पडला.
दाखवू दे.
कसं हसते माय घरी पटा पडली.
तुम्हाला खा म्हणून.
दाखवू का नाही रे, मला काय म्हणाले.
दुसऱ्या पडायला जायचं म्हणली.
अरे गाडी आली.
ए सातारा सातारा इकडं आण.
तर चला मंडळी आता जायचं टुळीवर.
करणार.
ए सातारा आण,
करणार तुझ्या
धर की हाताला ए.
सातारा इकडं.
बाबाचा दाजी.